म्हणालाय मराठा समाजाला आरक्षण, पक्का आरक्षण, टिकणार आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाही तर मी राजकारण संन्यास घेईन. घेणार राजकारण संन्यास. मराठा समाजाने कधी असं म्हटलं नव्हतं की तुम्ही राजकारण संन्यास घ्या. तुम्ही सांगितलं त्यांना. छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस म्हणतात की या मराठा समाजाला मी आरक्षण देऊ, त्यावेळेस त्या मराठा समाजाचा विश्वास बसला की राजा सांगतोय. आणि मग ते रस्त्यावर उतरले. त्यांची मागणी काय गैर आहे? ते संकटमोचक म्हणून घेणारा गिरीश महाजन त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी लिहून दिलं की तुम्हाला आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांसहित. त्यांनी नव्हतं मागितलं, ह्यांनी लिहून दिलंय. हे बोलले की आम्ही ओबीसी आपल्या मराठा समाजाला आरक्षण देऊ, टिकणारं आरक्षण देऊ, सगळ्या सोयऱ्यांसहित देऊ. तुम्ही सांगितलं ना, मग आता द्या, कसं द्यायचं ते तुम्ही ठरवा. पण तुम्ही जाती जातीमध्ये भानगडी लावतात, समाजात समाजामध्ये दुरावा निर्माण करतात, महाराष्ट्र अशांत करायला लागलात. या अशांत निवडणूक आल्या तेव्हाच का होतं, तेव्हा त्यांना का सुचतंय? गल्लोगल्ली फिरतात म्हणे की सरकार आपल्या दारी. अरे जनता झाली भिकारी, तुम्ही सरकार त्या त्या काय करता गल्लोगल्ली? सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी. हे मोठे मोठे टेंट लावणार, शेकडो त्याच्यामध्ये खर्च करणार, मंत्री येणार, तंत्री येणार, आणि काय त्याच्यामधला कार्यक्रम काय, उतारा देणार. काय देतात? शेतकऱ्याला सात बाराचे उतारे आम्ही इतके दिले, संजय गांधी निराधार योजनेनंतर इतका पैसा आम्ही वाटला. अरे तुमचं काम नाही ना माननीय मुख्यमंत्री महोदय, हे तुमचं काम नाही, ते तलाठ्याचं काम आहे, त्या सर्कलचं काम आहे, त्या नायब तहसीलदाराचं काम आहे. याचा अर्थ असा आहे की प्रशासन आता कमजोर झालेलं आहे, प्रशासन काम करत नाही, म्हणून ते तलाठ्याचे उतारे द्यायला तुम्हाला यावं लागतं. तुमचा प्रशासनावर धाक राहिलेला नाही आहे, प्रशासन नाही आहे, तुम्हाला गल्लोगल्ली फिरून सांगावं लागतं सरकार आपल्या दारी. सरकारी पैसा, सरकारी पेंडॉल, सरकारी गाड्या, सरकारी अधिकारी, अंगणवाडीच्या सेविका, शिक्षिका सारेचे सारे बोलवतात, राजकीय भाषणं करतात. राजकारणासाठी याचा उपाय पहिल्यांदा व्हायला लागलाय. कमी त्यामध्ये महाराष्ट्र अशांत आहे, गृह खाता फेल झालाय. मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये म्हटलं देवेंद्रजींना, म्हटलं तुमच्यासारखा अपयशी मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये मी पाहिला नाही. म्हटलं होतं की नाही? कशी जीवावर आली होती, खालची वर, नाहीतरी त्यांचं माझं प्रेम अधिक आहे.
हा मग दाखवतात की आमच्याकडे एवढे गुन्हे कमी झाले, एवढे हे केले. अरे काय गुन्हे कमी होणार, तुम्ही नोंदच करत नाही. एफ आय आर नोंद होतं का? तुमच्या तक्रारीची नोंद होते का? पोलीस यंत्रणा बटीक झालेली आहे, पोलीस यंत्रणा लाचार आहे. विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांना पकडणं, ठेवून देणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं एवढं एकमेव काम आता पोलीस यंत्रणा राहिलेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे किती गुंड असले, गुन्हेगार असले तरी त्यांना संरक्षण देण्याचं काम वरपासून खालपर्यंत केलं जात आहे. हा धोका आहे. निवडणुकीपूर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा की असे प्रकार घडणार आहे आणखी. असे प्रकार घडत असताना घाबरू नका. युद्ध जिंकायचं असेल तर चार मरावे लागतात, पन्नास जगावे लागतात. त्याच्यातनं युद्ध जिंकतं. किती घायल झाले आणि किती मृत्युमुखी बसले याचा आकडा मोजायचा नसतो. एकच ध्येय समोर ठेवायचं, या सरकार हमको लाना है. आणि तिसऱ्या बाजूला भगवान श्रीरामाच्या या मंदिराचं राजकारण चाललंय. अक्षता वाटणे, कलश काढणे, मला माहिती आहे सगळे उद्योग. मी त्यांच्यामध्ये चाळीस वर्ष राहिलेलो आहे, मला साऱ्या क्लुप्त्या माहिती आहे. निवडणूक आल्या की विकास कामावर बोलता येणार नाही. मोदीजी असतील का अन्य मंत्री असतील, महाराष्ट्रातले असतील का, डेव्हलपमेंटवर बोलतायत का हो? मोदीजींनी सांगावं की हो आम्ही एवढे सतरा कामं केले. तुम्ही नेहमी म्हणता मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. हे काय नाही सांगत. महंगाई है, मोदी है तो मुमकिन है, महंगाई बढ़ने ही वाली है. का नाही सांगत? डेव्हलपमेंटवर बोलायला यांच्याकडे तोंड नाही आहे आणि म्हणून इश्यू चेंज झाला पाहिजे, लोकांचं मन परिवर्तन दुसरीकडे झालं पाहिजे, म्हणून भगवान श्रीरामाच्या नावाचा वापर हे करतायत. भगवान श्रीराम का तुमचा एकट्याच आहे का? आमच्या सर्वांचं, आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. आमच्या मनामध्ये राम आहे, आमच्या रोमारोमामध्ये राम भिनलेला आहे. म्हणून रामाचं अशा स्वरूपाचं राजकारण करून मूळ इश्यूपासनं वेळाचं. मगाशी परवा दिवशी कुणीतरी सांगितलं पुलवामासारखा हल्ला होण्याची तुम्ही शक्यता नाकारता येऊ नये. अरे हे करतील, सत्तेसाठी काही होऊ शकतो. ह्या सगळ्या सावधगिरीमध्ये तुम्ही राहा आणि यामधून लक्षात ठेवा की महाराष्ट्रामधलं सरकार हे सरकार नाही आहे. ह्याला सरकार म्हणतात हे तिरंगे. एक बाजूला एकनाथ शिंदे साहेब, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस आणि तिसऱ्या बाजूला माननीय अजितदादा पवार. जे अजित पवार आयुष्यभर इकडे होते त्यांना शिव्या घालत होते, आता त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून.
जे फडणवीस सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप करायचे ते फडणवीस आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या माननीय अजितदादांच्या बरोबर खांद्याला खांदे लावून भेटताय. अरे तुमच्यासारखे निर्लज्ज कोणी नाहीये, बेशरम आहात. सरकार तुम्ही आणलेलं नाही, तुम्ही जबरदस्तीनं छीन केली आहे. तुम्ही सरकार आमच्याकडे जबरदस्तीनं घेतलंय. हे खोके सरकार आहे, खोके देऊन खरेदी केलेले आमदार आहेत. हे बाजारामधले आमदार ज्यावेळेस एक एक खोका घेऊन विकले गेले, उद्या आणखी दोन खोके देऊन विकले जाणार नाही याची गॅरंटी नाही आहे. सत्तेच्या लालसीपायी ज्यावेळेस माननीय अजितदादा पवार त्या ठिकाणी जातात, निष्ठा सोडतात, श्रद्धा सोडतात. माझ्यासारखं तर काय, आम्ही तर आता नवीन आलो. अरे उभा आयुष्य काढला ज्या अजितदादा पवारांना सारे पद मिळाले, सारेचे सारे आजपर्यंत जे जे हे राहिली प्रतिष्ठा मिळाली ते माननीय शरद पवारच्या आशीर्वादामुळे मिळाले. अरे तुम्ही लहान असताना बोट धरून ज्यांनी राजकारणामध्ये आणून तुम्हाला उच्च पदापर्यंत नेऊन सोडलं त्या माणसाचे तुम्ही साथ सोडले, हे पाप कुठे फेडणार आहात? जनता तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही आज असाल मुख्यमंत्री, पण तुमच्या मतांची टक्केवारी पाडली उभ्या महाराष्ट्रावर तर चार टक्क्याच्या वर नाही. काय लागतात चार टक्का तर तुमचे? तू मतांचा अनालिसिस जर पाहिलं माननीय अजितदादा पवारांचा चार ते साडेपाच टक्केपर्यंत आहे. त्यातला एक विशिष्ट भागामध्ये त्यांचे तीन टक्के आहे आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये दीड टक्का आहे. आमच्याकडे जर पाहिलं तर अजितदादांचा नेता कोण, अजितदादांचे कार्यकर्ते कोण तर माहीत नाही आहे का कोणी? तुमच्या मतदारसंघामध्ये इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल मला माहीत नाही, पण खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये माननीय अजितदादांचा फॉलोअर्स आहेत आता हजारोच्या संख्येने. असं चित्र कुठेच दिसत नाही. जो आहे माननीय शरद पवार जिंदाबाद, जे आहे ते पवार साहेबांवर निष्ठा ठेवणार आहे, ते एकनाथ खडसेंवर निष्ठा ठेवणारे नाही आहे. ते तुमच्यावर किती निष्ठा ठेवतील मला माहिती नाही आहे, पण जो काही आज संच उभा आहे, जे काही मतदार उभे आहे, ते उभं आयुष्य ज्या माणसांनी शरद पवार म्हणून नावानं घालवलं, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, साऱ्या समाजासाठी उभं आयुष्य घातलं, त्या नावामुळे आज आपण उभे आहोत आणि ते नाव मोठं व्हायला पाहिजे. वाढतात, मुलींवर अत्याचार वाढतात. परवा दिवशीची गोष्ट सांगतो तुम्हाला, पुण्यातली पुण्यातली एक मुलगी डेंटिस्ट कॉलेजला बी डी एसला शिकायला आहे. तीन महिन्यापूर्वी एका गुंडाने तिला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला. ती चालली होती तिच्या मोटरसायकल स्कूटीवर, तिला धक्के मारणं, तिला स्कूटी पाडणं, स्कूटी पाडली वगैरे, ती घाबरली फार. प्रिन्सिपलला सांगितलं की हा गुंडा आहे, हा मला त्रास देतो. प्रिन्सिपलने पोलीसला बोलवलं, पोलिसांनी त्याची हिस्ट्री काढली. तो हिस्ट्री शीटर गुंड होता, त्याची फॅमिली गुंड.
ते गुंड असताना त्या ठिकाणी पोलिसांनी पकडायला सांगितलं, पोलिसांनी पकडलं नाही. जबरदस्ती त्या मुलीला उचलून घेऊन गेले. जबरदस्तीनं त्या मुलीशी लग्न लावलं. ते मुलगी धावा फोडत होते, तिचा व्हिडिओ आहे. अरे माझं लग्न जबरदस्ती काल होता, मी तयार नाही. चाकू लावला, सुरी लावली, जबरदस्तीनं तिचं लग्न लावलं. लग्न लावलं तिच्याबद्दल चाल तुला हनीमून करायचं आहे. ती म्हणे नाही ठीक आहे, म्हणे नाही करेंगे, पण मला फक्त हे काढायचं होतं तुझ्यावर, खुन्नस काढायची होती की तू मला आली नाहीस, तुझी गाडी पाडल्यानंतर तू मला घाबरली. त्या मुलीला कोंडून ठेवलं महिनाभर, एक महिना कोंडून ठेवलं. पोलिसांना कळवलं, पोलिसांनी काही कारवाई केली नाही. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारला, ते म्हणाले मी कारवाई करतो. कारवाई या क्षणापर्यंत झाली नाही, चार महिने झाले. मुलीवर अत्याचार होत आहे, तिला इतकं मारलं इतकं मारलं की तिचे डोके फोडून टाकले, तिच्या हातावर अंगावर सूज आली. ते मेडिकल सर्टिफिकेट घेऊन तिचे वडील तिकडे गेले. खाल पोकळे नावाचा एक अधिकारी होता, त्याने हाकलून दिला त्या मुलीच्या वडिलांना, जा म्हणे आमची चौकशी सुरू आहे, तो सापडत नाही आम्हाला. साडेतीन महिने झाले गुंड सापडत नाही तो. काय पुण्याची पोलीस यंत्रणा करताय? मी स्वतः सीपीशी बोललो, सीपीने मला आश्वासन दिलं की नाही नाही साहेब. अरे म्हटलं मुलींचा अत्याचार आहे, मुलगी फक्त वीस वर्षाची आहे, डॉक्टर होते आहे, आयुष्य बर्बाद होत आहे, काही तर करा फडणवीस साहेब, गृहमंत्री आहात तुम्ही, शरम करा, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. या क्षणापर्यंत कारवाई नाही आहे. हे गृह खातं आहे तुमचं. गल्लोगल्ली चालल्या दारू, मटका, जुगार, पन्नी, काय दारू, त्या चकऱ्या फिकऱ्या. वारंवार सांगतो मी, विधान परिषदेमध्ये मांडलं तो देवेंद्र फडणवीस साहेब मला म्हणतात त्याचे पुरावे द्या. आता पुरावे द्या म्हणजे मी नंबर दिलाय तुम्हाला, पत्ता दिलाय, पत्ता दिला, नंबर दिला, सगळं दिलं, स्पॉट दिला, व्हिडिओ कॅसेट दिले. ते काय म्हणता रोहिणीताईंना तर ते जी पी एसचे फोटो दिले, तरी काय नाही. महाराष्ट्रभरामध्ये तुम्ही सगळे कार्यकर्ते आहे, मला चिठ्ठी द्या बरं. सगळे कार्यकर्ते मला सांगा, एका कार्यकर्त्यांना हात वर करून की माझ्या मतदारसंघामध्ये दोन नंबरचे धंदे चालू नाही, एकाचाही हात वर नाही. मग काय चाललंय? एका बाजूला शेतमालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला आरक्षणाचा असा बट्ट्याबोळ केला. उद्यापासून फार कमी तास आपल्या हातामध्ये, कमी तास, दिवस नाही म्हणत मी, का तासांमध्ये मोजा आता, तासांमध्ये. चला उठूया, रान पेटवूया, सारेच्या सारे या मार्गाने जाऊया, एवढीच एक विनंती करतो. जय हिंद.